नमस्कार, कशा आहात सगळेजण? आज आहे नवरात्री. नवरात्रीचा आपला पहिला दिवस आहे आणि मी आता घट आमच्या गावी बसतो, त्यामुळे मी घट इकडे बसवत बसवत नाही. जेवढी माझ्या पद्धतीने न आपल्याला पूजा करता येईल, देवाची आराधना करता येईल तेवढीच मी करते. जास्त काय करत बसत नाही. जेवढं मला जमतं तेवढं मी करते. आता त्यासाठी मी आमच्याकडे गावी घट बसवतात, गावी घट बसवतात म्हणून मी काय घट बसवत नाही इथे. त्यामुळे मी हा कलश जो आपला आहे, बघा आपला कलश आहे, तो कलश मी असं तयार करते. त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू टाकते, त्याच्यात फूल टाकत नाही मी. आणि आपलं नारळ हे असं बसवते मी त्याच्यावरती. त्याच्या खाली पण आपण व्यवस्थित ताट सजवून घ्यायचं. हे माझे जे तामण आहे या तामणामध्ये मी थोडेसे तांदूळ घेतलेत, असं सजवून त्याच्यावरती मी आपलं घट समजून मी देवाचं हे करते. बघा हे असं केलं आहे. आता ह्याच्यावरती आपण तांब्या लावायचा. झालं आपलं तांब्या ठेवलं का आपण तिथे पूजेला लावून ठेवायचं. आपल्या देवाचं कुलदेवताचं नाव घेऊन आपण पानाला हळद कुंकू, खायची पानं आहेत, विडा ठेवायचं म्हणतात त्याला, विडा बोलतात आमच्याकडे. हळद कुंकू वाहून सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि आपण जे ओटीत घालतो पाच ह्याचं ते ठेवायचं देवीसमोर. देवी समजून ते आपण समोर ठेवून द्यायचं. आणि तुपाचा नैवेद्य, आज तुपाचा नैवेद्य दाखवायचा म्हणून मी तूप ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. हे अशी मी साधी सोपी पूजा करून घेते मी. हे बघा, हे मी अशी तयारी केलेली आहे देवाच्या इथे. हा माझा देवारा आहे. नमस्कार, सकाळी दाखवले तुम्हाला देवपूजा कशी करायची ती दाखवली मी. मी आता एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून हे उपवास पकडते. सुरुवातीला मी पाणी पिऊन उपवास धरायची, त्यानंतर मी फळं खायला लागली, काही वर्षांनी फळं खायला लागली. आत्ता दोन ते तीन वर्ष झाली, आता नाही जमत उपवास पहिल्यासारखं, पण सोडायला पण नाही ना होत. भरपूर वर्ष माझे आहे ना, एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून मी सुरुवात केलेली आहे उपवासांना. मग आता काय करते, सं दिवसभर काही नाही करत आणि नसलं तरी चालतं आपल्याला, दिवसभर काही नाही, संध्याकाळी बाकी मी काहीतरी बनवते. तर आज मी वरीचे तांदूळ आणि शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. आता वरीचे ता तांदळाचा भात बघायचा आहे आणि माझ्या सुनेचाही आज उप आहे ना उपवास, तर आज मी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ आता आपण धुवून घेऊया भातासाठी आणि कुकरला लावूया.
तर हे वरीचे तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतले. दोन कप वरी होती, त्याला मी तीन कप पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं, चवीपुरतं, थोडं, जास्त नाही टाकायचं कारण आपल्या वा आमटीमध्ये पण येईल. असं मीठ टाकलं आपण. थोडंसं कड आलं ना आपल्या भाताला तर नंतर मग झाकण लावायचं, तोपर्यंत झाकण नाही लावायचं. आता आपण कुकर गॅसवरती ठेवून घ्या. आपण कुकरला व्यवस्थित उकळ येईपर्यंत ठेवायचं आणि नंतर आपण झाकण लावून घ्यायचं. आता आपल्या भाताला व्यवस्थित उकळ आलेली आहे, पाणी पण कमी झालेलं आहे. आता दोन शिट्टीसाठी आपण हे कुकर लावून घेऊया. दोन शिट्टी झाली का गॅस बंद करायचा. मीठ टाकलेलं आहे आपण. आता आपण शिट्टी झाली का गॅस बंद करायचं. तोपर्यंत आता आपण शेंगदाण्याची आमटी कशी करायची ती बघूया. आता आपला भात झाला करून आता आपण शेंगदाण्याची आमटी करणार आहे. त्यासाठी आता मी काय केलं आहे, थोडेसे आपले शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. त्याच्यात हा खोबरा आपला ओला खोबरा, तुमच्या जर ओला खोबरा नसेल तर तुम्ही सुका खोबरा घेऊ शकता. थोडंसं आपण खोबरं घेतलेलं आहे. हे आपल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला आणखीन पाहिजे तर आणखीन घेऊ शकता, कमी वाटलं तर तुम्ही याच्यातलं कमी करू शकता. त्यात थोडीशी नावाला आंबटपणा येण्यासाठी चिंच घेतलेली आणि आपले हे शेंगदाणे. तर याचं आता आपण मिक्स वाटण करून घेणार आहोत. आधी पाणी नाही घ्यायचं, आधी असंच वाटून घ्यायचं, नंतर आपण पाहिजे तसं पाणी घ्यायचं आपण. आता आपली वाटून हे झालेलं आहे व्यवस्थित. टोप ठेवलेला आहे गॅसवरती. थोडंसं आपण तूप टाकायचं त्याच्यावरती मध्ये, थोडंसं नावाला तूप टाकायचं. आता शेंगदाण्याची आमटी, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटाटाही टाकू शकता. मी कसं वेगवेगळे कधी बटाट्याची आमटी करते तर कधी ह्याची आमटी करते, म्हणून मी ह्याच्यामध्ये टाकत नाही मी. आता जिरं टाकलं आपण थोडंसं, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आपण. थोडंसं हे तिखटच पाहिजे. ही लाल मिरची टाकली आहे, दोन उभ्या टाकलेल्या मिरच्या कापलेल्या, परतून व्यवस्थित हलवून घेऊया आपण याला.
सकाळी मी ना नैवेद्य दाखवलेला तूप, सकाळी मी नैवेद्य दाखवलं होतं तुपाचं देवाला. तर आता हे असं पडून राहणार ना, म्हणून मी ते ते तूप आहे ना तेही याच्यामध्ये मी मिक्स करणार, म्हणून मी कमी टाकलं थोडंसं. बघा, तर आता याच्यात आपण आणि आम्ही उपवासाला कोथिंबीर वगैरे खात नाही मी, म्हणून कोथिंबीर नाही टाकत. फक्त आता व्यवस्थित आपण याला उकळ येऊन द्याव्या याला आणि हलवतच राहायचं, तर खाली शेंगदाणे आहेत ना ते तर चिकटून राहतील, म्हणून थोडंसं उकळ येऊ द्या व्यवस्थित त्याला. आता आपली उकळ पण व्यवस्थित आलेली आहे, हे बघा व्यवस्थित शिजलेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये आपण दोन कोकम टाकायचे, चिंच टाकलेली आहे ना म्हणून थोडंसं आपण कोकम टाकायचे, दोनच घेतलेत मी, त्याचे दोन तुकडे केले. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं याच्यात गूळ टाकलं ना तर अजून छान लागेल. तुम्ही गूळ पण याच्यात टाकू शकता, पण आमच्याकडे नाही आवडत गूळ म्हणून नाही टाकत. थोडंसं नावाला थोडंसं गूळ टाकायचं, छान वाटते खायला आमटी. ही आता आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी शेंगदाण्याची आमटी, अरीचा भात? खरोखर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.